बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक श्री दशरथ गावडे लिखित कादंबरी फेरा. एकोणीसशे सत्याहत्तर सालाच्या माघातले मध्यंतरीचे दिवस चालू होते. हिवाळा ओसरत आला होता. हुडहुडी भरवणारी थंडी गायब झाली होती. कार्तिक मार्गशीर्षातल्या रोजच्या रामप्रहरातील धुक्याची पांढरी चादर आता दिसत नव्हती. पहाटेच्या वेळी परड्यातनं आणि रस्त्याच्या कडेनं पेटणाऱ्या शेकोट्याही बंद झाल्या होत्या. घराघरातनं दरवळणारा मेथीच्या भाजीचा सुगंध पण नाहीसा होत चालला होता. पहाटे पहाटे गुलाबी थंडी पडायची, पण दुपारची उन्हं अंग जाळत होती. वनराई आपलं हिरवं रूप पालटून पिवळं रूप धारण करू लागली होती. वृक्ष वेलींना उघडं बोडकं करणाऱ्या शिशिराच्या आगमनाची चाहूल होती ही. तसं शिशिरानं अकाली गाठून निष्पर्ण केलेली पांगेरा, पळस आणि काटेरी सावर ही जागोजागी डौलानं उभी असलेली झाडं मात्र अगदी प्रकर्षानं सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. पांगेरा लाल भडक फुलांनी सजला होता. पळस तर नारंगी रंगाच्या फुलांनी आच्छादला होता व काटेरी सावर गुलाबी रंगाच्या फुलांनी फुलली होती. पानं गळून गेलेल्या या झाडावर फक्त फुलंच तेवढी दिसत होती. राम प्रहरातल्या रम्य वातावरणात रोजच या झाडांवर विविध रंगांच्या व विविध प्रकारच्या पक्ष्यांची किलबिल चाले. फुलांतील मकरंद शोषण्यासाठी पक्ष्यांची लगबग चाललेली असे. हे तिन्ही वृक्ष मनाला उल्लसित करीत होते. त्यांच्या जोडीला काजूची आणि आंब्यांची झाडंही होती. या झाडांना अगोदरच पालवी फुटून ती मोहरली होती. मोहराबरोबरच त्यांची इवली इवलीशी गोंडस फळंही फांद्यावर लोंबकळत होती. शेवग्याची झाडं तर प्रत्येक डहाळीवर फुललेल्या मोगऱ्याचे गजरे माळून हवेच्या झुळकेसरशी डौलानं डौलत उभी होती. वसंतात आपल्या रक्तवर्णी फुलांनी मनाला मोहिनी घालणारी गुलमोहराची झाडं शिशिराच्या अकाली तडाख्यात सापडून निष्पर्ण अवस्थेत भकासपणे उभी होती. पानं झडून गेलेल्या त्यांच्या फांद्यावर गतवर्षीच्या काळ्या काळ्या शेंगा लोंबकळत होत्या. मार्गशीर्ष महिन्यापासून प्रत्येक गावात गुऱ्हाळं चालू झाली होती. गडहिंग्लज जवळील हरळी या गावच्या उजाड माळरानावर साखर कारखाना चालू होणार आहे असं तालुक्यातील सगळ्या गावातल्या लोकांना समजलं होतं. लोकांमध्ये तशी चर्चाही चालू होती, पण कारखाना तयार होऊन चालू व्हायला अजून अवधी होता. लोकांकडनं त्या कारखान्याच्या शेअर्सची वर्गणी गोळा करायला चालू होती. सध्या तरी पूर्वापार चालत आलेल्या पारंपरिक अशा गुऱ्हाळावरच अवलंबून राहावं लागणार होतं.
गावागावातल्या शिवारात दरवर्षीच्या ठरल्या ठिकाणी गुऱ्हाळं चालू होऊन ते रात्रंदिवस चालू होते. ऊस पिळल्या जाणाऱ्या चरख्याला फिरवणाऱ्या इंजिनचा आवाज रात्रीच्या शांत वातावरणाला चिरत गावापर्यंत ऐकायला येत होता. ऊसाच्या रसावर प्रक्रिया करून गुळ बनवण्याचं काम अगदी जोमानं चालू होतं. नंबर येईल तशी एकेका शेतकऱ्याची ऊस तोडणी चालू होती. ऊस तोडणीच्या कामासाठी ज्या त्या गावातल्या लोकांनीच टोळ्या बनवल्या होत्या. एकेका गावात दोन दोन तीन तीन गुऱ्हाळं चालू झाली होती. जेवढी गुऱ्हाळं होती तेवढ्या टोळ्या बनल्या होत्या. प्रत्येक गावात ऊसाचं क्षेत्र भरपूर असल्यामुळे सकाळपासून ते तिन्ही सांजेपर्यंत ऊस तोडणीचं काम चालू असायचं. तोडलेल्या ऊसाचे भारीच्या भारे बैलगाड्यांमध्ये भरून गुऱ्हाळावर पाठवले जायचे. शिवारातल्या सगळ्या ऊसाचं गाळं पूर्ण होईपर्यंत सगळी गुऱ्हाळं जोमानं चालू राहणार होती. गुळाच्या पिवळ्या जर्द ढेपांची थप्पी लागलेली पाहून मळेकऱ्यांची मनं आनंदी होत होती. कोणाच्या चाळीस पन्नास ढेपा तर कोणाच्या ऐंशी नव्वद ढेपा झालेल्या. जास्त ऊस असणाऱ्या मळेकऱ्यांच्या ढेपांची संख्या शंभर दीडशेच्या घरात पोहोचायची. एकमेकींवर ठेवलेल्या ढेपांच्या थप्प्या म्हणजे शेतकऱ्यांच्या वर्षभराच्या मेहनतीचं फळ होतं. अशा ऊस गाळपाच्या हंगामात आपल्या शेतातला ऊस गुऱ्हाळावर जातोय असं समजल्यावर ज्या त्या गावातली पोरं शाळा सुटल्यावर संध्याकाळच्या वेळेस आपापल्या मित्रांना सोबत घेऊन ऊसाचा रस पिण्यासाठी गुऱ्हाळावर गर्दी करायची. काही पोरं तर रसात लिंबू पिळून पिण्यासाठी खिशातनं एखादा लिंबू घेऊन जायचे. रसात लिंबू पिळला की तो रस पोरं मिटक्या मारत प्यायचे. वर्षात फक्त याच हंगामात ऊसाचा रस प्यायला मिळत असल्यामुळे एक एक जण एका वेळी तांब्या तांब्याभर रस प्यायचा. परत घराकडे येताना आणि प्रत्येकाच्या खांद्यावर मोठे व लांब लचक असे दोन दोन ऊस असायचे आणि एखाद्या मोठ्या ऊसाचा बुडका दाताना सोलताना व त्याचे तुकडे चावताना ते दिसायचे. प्रत्येक गुऱ्हाळापासनं गावाकडे येणारी पायवाट पोरांनी चावून टाकलेल्या ऊसाच्याच पांढऱ्या चोथ्याने आच्छादून जायची. सध्या गुऱ्हाळं चालू असल्यामुळे हे दृश्य पाहायला मिळत होतं. दूर दूर डोंगर कुशीत व कडे कपारीत वसलेली गावं मातीच्या कच्च्या रस्त्यानं तालुक्याला जोडली गेली होती. अशा रस्त्यावरनं तालुक्याच्या ठिकाणाहून येणारी एकमेव एस टी बस रात्रीच्या वेळेस आडवळणं घेत ज्या त्या गावाला भेट देत रोज यायची व ठरलेल्या एखाद्या गावात वस्तीला थांबण्यासाठी निघून जायची. तीच एस टी बस दुसऱ्या दिवशी सकाळच्या वेळेस आलेल्या वाटेनं प्रत्येक गावाला भेट देत देत परत तालुक्याला निघून जायची. कधीतरी एखादा ट्रक येता जाताना दिसायचा, नाहीतर दिवसभर रस्त्यावर शुकशुकाटच असायचा. परगावच्या शाळेत शिकवायला जाणाऱ्या शिक्षकांच्या सायकली मात्र सकाळच्या आणि संध्याकाळच्या वेळेस हमखास दिसायच्या. एकमेव येणारी एस टी फक्त हिवाळ्यात आणि उन्हाळ्यातच येत जात असायची. पावसाळ्यात एकदम बंद.
पावसाळ्याच्या दिवसात ती चुकून जर कधी आलीच तर चिखलात रुतून बसलीच म्हणून समजा. रस्तेच तसे होते, फक्त माती टाकून बनवलेले. रस्त्याच्या दोन्हीकडेची माती खोदून रस्त्यावर टाकलेली. त्यावर दगडाचा मोठा रोलर फिरवून ती माती घट्ट बसवलेली. हेच काय ते रस्ते. एस टी ज्या दिशेनं गावात येत असे त्या अगोदरच्या गावच्या वेशीपर्यंत ज्या त्या गावातले लोक स्वतःहून रस्त्याच्या दोन्हीकडेची माती खोदून रस्त्यावर टाकायचे व आपापल्या बैलांना जुंपून त्यावर दगडी रोलर फिरवायचे. रोलर फिरवल्यामुळे माती घट्ट बसायची व वाहन येण्या जाण्यापुरता कच्चा रस्ता तयार व्हायचा. आपल्या गावात एस टी यावी हा एकमेव उद्देश या पाठीमागं होता. त्यामुळे प्रत्येक गावचे गावकरी अगदी मनापासनं आणि तळमळीनं रस्ता बनवण्याच्या कामात सहभागी व्हायचे. असं केल्यामुळं पावसाळा सोडला तर उन्हाळ्यात आणि हिवाळ्यात एस टी न चुकता येत असे. पावसाळ्याच्या दिवसात तर रस्त्यावर चिखलच चिखल झालेला असायचा. रस्त्यावरच्या अशाच गुडघाभर चिखलातनं दूरच्या नवसारी गावातल्या शेतकरी संघाच्या दुकानात शेतकरी युरिया आणि सुफलाच्या गोण्या बैलगाडीतनं आणताना दिसायचे. गोण्या भिजू नयेत म्हणून त्या मेन कापडानं व्यवस्थित झाकलेल्या असायच्या. चिखलातनं गाडी ओढताना बैलांची दमछाक व्हायची. हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात तर रस्त्यावर मातीच माती झालेली असायची. वाहन आल्यावर लाल भडक धुरळा हवेत उडायचा. उडालेल्या धुरळ्यामुळं रस्त्यावरचं काहीच दिसायचं नाही. उडालेला धुरळा रस्त्याच्या दोन्ही बाजूलगतच्या ताटव्यातल्या झाडाझुडपावर बसायचा. त्यामुळं ती बुडापासून ते शेंड्यापर्यंत लाल भडक झालेली असायची. गावातली रस्त्यालगतची घरही लाल भडक व्हायची. उन्हाळ्यात अशा तापलेल्या धुरळ्यावरनं शेताकडे जाता येताना पायाला चटके बसायचे आणि पावसाळ्यात तर गुडघा गुडघावर चिखलातनं शेताकडे जावं लागायचं. ग्रामीण भागातल्या प्रत्येक रस्त्याची अशीच वाईट अवस्था असायची. आता हिवाळ्याचे शेवटचे दिवस चालू होते. एसटीच्या रोजच्या येण्या जाण्यामुळे प्रत्येक रस्त्यालगतची झाडं झुडपं धुळ्यानं माखली होती. रस्त्यालगतची घरही लाल भडक झाली होती. सुगीतली धामधुमीची कामं आटोपून बळीराजाला थोडीशी उसंत मिळाली होती. भाताच्या मळणीत बैलांच्या पायानं मळलेलं व कडकडीत उन्हात वाळवून खळ्याच्या बाजूला रचून ठेवलेलं भात रोपांचं पिंजर गवत, पडीक जमिनीवरचं कापून व वाळवून ठेवलेलं पयान गवत आणि भुईमुगाच्या वावरात ते वाळवून ठेवलेले भुईमुगाचे वेल बैलगाड्यांना टाप लावून भरून आणून घराशेजारच्या परड्यातनं त्यांच्या मोठमोठाल्या फळ्या घातल्या होत्या. प्रत्येक गावातली परडी गवताच्या व्हळ्यांनी भरून गेली होती. आषाढ महिन्याच्या शेवटी शेवटी जनावरांसाठी हिरवा चारा चालू होता. तोपर्यंत त्यांना पुरेल एवढी सुक्या चाऱ्याची बेजमी करून ठेवली जाते. ही सुक्या गवताची बेजमी म्हणजेच उन्हाळभराची आणि हिरवा चारा होईपर्यंतची जनावरांची शिदोरी.
कार्तिकातल्या परतीच्या पावसानं जोरदार झोडपलं होतं. त्यामुळे जमीन चांगलीच भिजली होती. जमिनीतल्या ओलाव्यामुळं भात कापणी झालेल्या शेतातनं पेरलेला गहू, हरभरा, वाटाणा, मसूर व शाळू जोंधळा ही रब्बीतली पिकं कापणी काढणीला पण आली होती. वाऱ्याच्या झुळकेसरशी हेलकावे खात डोलणारी ही पिकं शेतकऱ्यांचा आनंद द्विगुणित करीत होती. या पिकांची राखण करण्यासाठी पहाटे उठून जावं लागायचं. आनंदाने सर्व शेतकरी राखणीसाठी जायचे. पाखरांना हाकवण्याचा आवाज रोज वातावरणात गुंजायचा. अशाच एका दिवसाच्या पहाटेला कोल्हापूर जिल्ह्यातलं यमेवाडी हे गाव जागं झालं. कर्नाटक राज्याच्या सीमारेषेला लागून असलेलं आणि हिरव्यागार वनसंपत्तीनं नटलेल्या डोंगररांगांना लागून पण काहीच उंचीवर वसलेलं एक टुमदार गाव. निसर्गाच्या वरदहस्तामुळे हिरव्यागार वनश्रीचं वरदान लाभलेल्या या गावाला पाऊस पाण्याची काहीच कमतरता नसायची. दरवर्षी भरपूर पाऊस पडायचा. सुपीक जमिनीमुळं आजूबाजूच्या इतर गावांच्या तुलनेत यमेवाडी हे गाव तालुक्यात तसं सधन म्हणून प्रसिद्ध होतं. जिकडं तिकडं भयंकर गरिबी भरून होती. यमेवाडी गावात सुद्धा गरिबी होती, पण इतर गावांच्या तुलनेत ती कमी होती. गावात जसे सधन शेतकरी होते तसेच गरीब शेतकरीही होते आणि मोलमजुरी करून गुजराण करणारे लोकसुद्धा होते. सगळेच कष्टाळू पिंडाचे होते. गावच्या जमिनीचा आवाका चारी दिशांना खूप दूरवर पसरला होता. कर्नाटकाच्या हद्दीतली वाळू मिश्रित तांबूस करड्या रंगांची डोंगराळ आणि काही खडकाळ कोरडवाहू जमीन सोडली तर बाकीची सुपीक व काळी कसदार उपजाऊ जमीन होती. गावच्या उत्तरेस दूरवर पूर्व पश्चिम दिशेस एक भला मोठा व लांबच्या लांब डोंगर पसरला होता. त्या डोंगराच्या कुशीतनं उगम पाहून दक्षिण दिशेकडे एक भला मोठा ओढा वाहतो. गावापासून फरलांगभर लांब असलेल्या या ओढ्याचं नाव इरमाळाचा ओढा असं आहे. पावसाळ्यात दुथडी भरून वाहणारा हा ओढा उन्हाळ्यात मात्र तहानलेलाच असतो. पुढे जाऊन हा ओढा कर्नाटकातनं वाहणाऱ्या घटप्रभा या जीवनदायिनीला मिळतो. मार्गशीर्ष आणि पौषात या ओढ्यातल्या खोलगट कोंडीतनं साठलेलं पाणी डिझेल इंजिनं जोडून बरेच लोक ओढ्याला लागून असणाऱ्या आपल्या शेतातल्या ऊस व गहू या पिकांना द्यायचे. अशा दिवसात मासे व खेकडे पकडण्यासाठी शौकीन असलेली तरणी पोरं कोंडीतलं पाणी आटल्यानंतर मोठमोठे ढेकूळ मासे व खेकडे पकडताना दिसायचे. मासे व खेकडे पकडण्यासाठी पोरांची झुंबड उडायची. गावात वीज आली होती, पण अजून ती शेतात आली नव्हती. त्यामुळे डिझेल इंजिनवरच ऊस, गहू व इतर पिकांना पाणी द्यावं लागायचं. प्रामुख्याने विहिरींच्या माध्यमातूनच पिकांना पाणी पुरवठा व्हायचा. गावच्या जमिनीचा इलाका उत्तरेकडच्या विशाल डोंगरापर्यंत पसरला होता.
पावसाळभर डोंगरात जिरलेलं पाणी भूगर्भातनं सखल भागाकडे पाझरून यायचं. याच कारणामुळे उन्हाळ्यात सुद्धा उत्तर दिशेकडच्या शिवारातल्या सगळ्या विहिरीमध्ये भरपूर पाणी साठा व्हायचा. याच मुबलक पाण्यामुळे या परिसरातल्या जमिनी उपजाऊ बनल्या होत्या. पण गाव उंचीवर वसलं असल्यामुळं पिण्याच्या पाण्याची मात्र उणीव भासायची. डोक्यावर व कमरेवर घागरी कळशा घेऊन गावातल्या स्त्रिया व मुली याच विहिरीमधनं पिण्यासाठी पाणी आणत असत. पुरुष सुद्धा खांद्यावरनं भरलेल्या घागरी घेऊन येताना दिसायचे. लांबनं पाणी आणताना सगळ्यांची दमछाक व्हायची. या भागात गुऱ्हाळाला घना म्हणतात. बहुतांश जमीन पाण्याखालची असल्यामुळं आणि गावातल्या घन्यातच गुळ तयार होत असल्यामुळं इथले शेतकरी नगदी पीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ऊसाच्या पिकावरच जास्त करून भर द्यायचे. गाड्या भरभरून व्यापाऱ्यांना ढेपा विकल्या की बक्कळ पैसा हातात यायचा. भात पीक ही भरपूर प्रमाणात घ्यायचे. खडकाळ असलेल्या जमिनीतनं भुईमूग, जोंधळा, मका, नाचणी आणि मिरचीचीही पिकं यायचे. अशा या यमेवाडी गावाचे सुपुत्र असलेले श्री रामराव पाटील हे कित्येक वर्ष गावचे गाव कामगार पाटील म्हणून काम पाहत होते. रांगडी देह यष्टी, ओठावर काळ्या भोर पिळदार मिशा, गुडघ्याच्या खालपर्यंत नेसलेलं धोतर, अंगात तीन बटनांचा शर्ट, डोक्याला गुंडाळलेला फेटा व पायात वादीला गोंडे असल्या कोल्हापुरी पायतानाचा जोडा, असं डोळ्यात भरणारं त्यांचं भरदार व्यक्तिमत्व होतं. कडक शिस्तीचे असल्यामुळं गावात त्यांचा वचक होता. त्यांचा शब्द हा अखेरचा शब्द ठरे. त्यांच्या पुढं कोणीच काही बोलत नसत. सर्व गावकरी त्यांना मान देऊन त्यांच्याशी अदबीनं वागायचे. कोणतीही स्त्री डोक्यावर पदर ओढून घेतल्याशिवाय गल्लीतनं जात येत नसे. परंपरागत चालत आलेल्या आपल्या संस्कृतीला ते फार महत्त्व द्यायचे. गावची संस्कृती त्यांनी अगदी काटेकोरपणे जोपासली होती. संस्कृतीप्रमाणे शिक्षणालाही ते फार महत्त्व द्यायचे. पाटलांचा जन्म स्वातंत्र्यपूर्व काळातला. त्यांच्या काळात गावात इयत्ता चौथीपर्यंत मराठी प्राथमिक शाळा होती. कालांतरानं एक एक वर्ग वाढत ती सातवीपर्यंत वाढली. या प्राथमिक शाळेबरोबरच स्वातंत्र्यानंतर काही वर्षांनी दहावीपर्यंतच्या माध्यमिक शिक्षणाचीही सोय गावात झाली. रामराव पाटलांचं शिक्षण इयत्ता चौथीपर्यंत झालेलं. गावातल्या श्रीमंतांच्या मुलाबरोबरच गोरगरिबांची व मागासवर्गीयांची मुलंसुद्धा शिकून मोठी व्हावीत असं त्यांना अगदी मनापासून वाटायचं. म्हणून ते गावातल्या सर्वांना शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगून मुलांना शाळेत पाठवून द्यायला सांगायचे. गावात चुकून एखादं भांडण झालंच तर ते गावातच सामंजस्यानं मिटवायचे. आजपर्यंत कुणालाही त्यांनी पोलीस स्टेशनची पायरी चढू दिलेली नव्हती. सर्व गावकरी त्यांना मान देऊन त्यांच्याशी अगदी अदबीनं वागायचे. एक कर्तबगार व धडाडीचा पोलीस पाटील म्हणून तालुक्यात त्यांचं मोठं नाव होतं.
पाटील सकाळच्या वेळी कॉटवर चहा पीत बसले होते. तेवढ्यात तुकाराम, नारायण, गंगाराम, श्रीपती व महादेव हे त्यांचे सहकारी शेतबंधू तिथं हजर झाले. ते आलेले पाहून पाटलांनी खुर्च्यांकडे हात दाखवत त्यांना बसण्याचा इशारा केला व जेवण घराकडे पाहत आपल्या पत्नीला रुक्मिणीला मोठ्यानं आवाज दिला. अगे रखमी, मंडळी आली बघ, चहाचं भांडं चुलीवर चढीव. हम्म. रुक्मिणीनं आतनं आवाज दिला. कमळाबाई नावाची रामरावांची एक मोठी बहीण उंबरवाडी गावात लग्न करून दिली होती व त्यांच्यापेक्षा दोन वर्षांनी लहान असला शामराव नावाचा एक भाऊ त्यांना होता. तोही इयत्ता चौथीपर्यंत शिकलेला. कमळाबाई नंतर रामराव आणि रामराव नंतर शामराव अशी ही तीन भावंड. तिन्ही भावंड स्वातंत्र्यपूर्व काळात जन्मलेली. तिघांचीही लग्न झाल्यावर वृद्धाप काळानं त्यांचे आई वडील वारले होते. आई वडील वारल्यावर वडिलोपार्जित असलेली जमीन कमळाबाईंच्या सहमतीनं आणि तिच्या व पंचांच्या समक्ष अगदी सामंजस्यानं व्यवस्थितपणे वाटणी करून घेऊन रामराव व शामराव विभक्त झाले होते. चार संपाच्या घरातल्या मधल्या भिंतीचा दरवाजा बंद करून पुढचे दोन संप रामरावांना व पाठीमागचे दोन संप शामरावाला अशा पद्धतीनं घराची वाटणी केली होती. दोघं भाऊ वेगळे जरी राहत असले तरी अगदी एकोप्यानं व एकमतानं राहायचे. रुक्मिणी ही रामरावांची पत्नी तर शांता ही शामरावाची पत्नी. रामराव पाटलांना दोन अपत्य, एक मुलगी व एक मुलगा. मुलगीचं नाव आशा तर मुलग्याचं संजय. शामरावला फक्त एक मुलगाच होता, त्याचं नाव उमेश. रामराव व शामराव हे खात्या पित्या घरचे असल्यामुळे दोघांचीही देहयष्टी अगदी तगडी होती. त्यांची मुलं पण अंगानं मजबूत होती. रुक्मिणीनं एक एक करीत चहाच्या कप बशा टेबलावर आणून ठेवल्या. तेवढ्यात तिथं शामराव पण आला व पाटलांच्या बाजूला बसला. शामराव आलेला पाहून रुक्मिणीनं आणखीन एक कप बशी आणून टेबलावर ठेवली व ती परत जेवण घरात गेली. चहा घ्यावा रे. कप बशांकडे बोट दाखवत पाटील असं बोलल्यावर सर्वांनी एक एक कप बशी उचलून हातात घेतली व कपातला चहा बशीत ओतून तोंडाने फुंकर मारत ते पिऊ लागले. पाटील, एक गोष्ट बोलायची होती व. चहा पिता पिता महादेव गुरव पाटलांना बोलला. अरे मग बोल की, काय तुला कोणी अडवलं या? पाटील त्याच्याकडे बघत हसतच बोलले. आशाच लगीन औंदा करणार आशीला तरी एक पोरगा आहे बघा, मुंबईत पोलीस आहे म्हण, दिसायला बी चांगला आणि शिकलेला बी आहे म्हण. शिकलेला असल्यामुळं पुढं मोठा साहेब व्हायचा चान्स आहे त्याला.
आमच्या देवळाकडच्या शेताला लागून त्या मांगूरवाडीच्या सावताचं शात हाय, तो मला हे सगळं सांगित होता. तो त्या पोराचा चुलताच आहे बघा. तो पोरगा लग्नासाठी म्हणून पोरी बघायलाच मुंबईतनं आलाय म्हणा. महादेवनं आशाच्या लग्नाचा विषय काढून स्थळाबद्दल माहिती सांगितली. पूर्वी मुला मुलींना वयाच्या सातव्या वर्षी शाळेत घातलं जायचं आणि सातवी पास झाल्या झाल्यास मुलींची लग्न लावली जायची. पण गावात दहावीपर्यंतचे वर्ग वाढल्यावर रामराव पाटलांनी मुलांबरोबर मुलींना सुद्धा दहावीपर्यंत शिकवा असं गावातल्या सर्व लोकांना समजावून सांगितलं होतं. तेव्हापासून सर्व लोक आपापल्या मुलींना दहावीपर्यंत शिकवू लागले होते. सर्व मुलींबरोबर आशाही दहावीपर्यंत शिकली होती. आशा स्वभावानं शांत व दिसायलाही सुंदर होती. दहावी पास होऊन तिला आता वर्ष होत आलेलं. तिचं आता लग्नाचं वयही झालेलं. बऱ्याच दिवसापासनं जमलंच तर औंधा पोरगीला उचवूया असा पाटलांच्या मनात आशाबद्दल विचार चालूच होता. पोरगा चांगल्या घराण्यातला असावा, स्वभावानं चांगला असावा, शिकलेला असावा व नोकरी चांगली असावी अशी सर्वसामान्य माणसाची जशी इच्छा असते तशीच अगदी तशीच इच्छा रामराव पाटलांचीही होती. आता महादेवनं स्वतःहूनच हा विषय काढून मुलग्याबद्दल माहिती सांगितल्यावर पाटील खुश झाले. त्यात आणि मुलगा पोलीस खात्यात असल्यामुळं पाटलांना फार बरं वाटलं, कारण मुंबईत पोलीस असल्यांना फार किंमत होती. अरे मग चालेल की, जमलंच तर औंधा माझ्या आशाकाचं लगीन करायचंच आहे. पोरगीला बघायला यायला सांग त्यासनी, येऊन बघून जाऊ देत. पोरगा आणि पोरगी एकमेकाला बघू देत. पोरगीला पोरगा पसंत पडला आणि पोरग्याला पोरगी पसंत पडली तर सगळी चौकशी करून आणि मग सगळ्यांचा विचार घेऊन काय करायचं ते ठरवूया. पाटलांनी महादेव गुरुवाला सांगितलं. बरोबर आहे का नाही रे श्यामा? नंतर बाजूला बसल्या शामरावाकडे पाहत पाटलांनी त्याला विचारलं. दादा एकदम बरोबर बोललास बघ. लगीन जमवायचं का नाही ही पुढची गोष्ट. खरं सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पोरग्याची आणि पोरगीची पसंती. शामराव आपल्या दादाकडे पाहत असं बोलला, कारण मुलगा पोलीस खात्यात आहे म्हटल्यावर शामरावालाही आनंद झाला होता. बरोबर आहे की, बरोबर आहे की. श्रीपती, नारायण, गंगाराम व तुकाराम या सर्वांनी आनंदानं असं म्हणत दोघा भावांच्या म्हणण्याला दुजोरा दिला. आज बी ते उसाला पाणी पाजवायला म्हणून आमच्या देवळाकडच्या शेताकडे येणार आहेत. मी कलच त्यासनी तसं विचारलं होतं. आज त्यांची गाठ घेऊन आमच्या पोरगीबद्दल सगळं समजून सांगतो आणि उद्या सकाळच्याला बघायला यायला सांगतो त्यासनी. चालेल ना?
महादेव, अरे मग चालतंय की. आणि हे बघ, जर ते पाहुणं माझ्या आशाकाला उद्याला बघायला येणार असतील तर किती वाजता येणार आहे ते मला आज सांज करून घराला येऊन सांग, म्हणजे तशी आमासनी तयारी करायला बरं. नाहीतर सांगायचं सोडून सगळं गाव धुंडकत बसशील. अगोदर तुझं काय खरं नसतं या, आणि तुझी सवय बी तशीच आहे म्हणून मी तुला सांगतो. पाटील महादेवला असं बोलल्यावर सर्वजण खळखळून हसले, कारण महादेव हा सगळ्यांची चौकशी करीत गावभर फिरणारा व कुठं काय घडलं की ते लगेच गावभर सांगणारा माणूस आहे हे संपूर्ण गावाला माहीत होतं. <laughs> मी सांगतो घेवावो, एवढं महत्वाचं काम सोडून मी गाव धुंडगायला कशाला जाऊ? बरं ठीक आहे तर मग सांज करून येऊन काय ते सांगतो तुम्हासनी. मग आता मी जातो बाबा, असं म्हणत महादेव गुरव घरी जाण्यासाठी उठला. आम्ही बी जातो पाटील. बाकीचे पण सर्वजण उठतच असे बोलले. बरं जावा आता, खरं सांज करून सगळी मिळून यवार बोलत बसूया, पाटील सर्वांना बोलले. हं हं येतो घेवा, असं म्हणत सर्वजण घरातनं बाहेर गेले. आशा ही रामरावांची अतिशय लाडकी लेक. पहिली बेटी आणि धनाची पेटी या म्हणीप्रमाणे खरोखरच आशा ही त्यांना धनाची पेटी वाटायची. आशा जन्मल्यावर गावचे गाव कामगार पाटील म्हणून त्यांची नियुक्ती होऊन मानाची पाटीलकी त्यांना मिळाली असं त्यांना वाटत होतं. तसा त्यांचा जमीन जुमला खूप होता. जमिनीतनं मिळणारं वर्षाकाठीचं उत्पन्न भरपूर असायचं. पण पाटीलकी मिळाल्यामुळं त्यात आणखी भर पडली आणि घराण्याचा मान सन्मानही वाढला. आशावर त्यांचा फार जीव होता. तिच्यावर फार चांगले संस्कार त्यांनी केले होते. आशा जन्मल्यावर दोन वर्षांनी संजय जन्मला होता. एक मुलगी व एक मुलगा बस म्हणून त्यांनी लगेचच रुक्मिणीचं नसबंदीचं ऑपरेशन करून घेतलं होतं. संजय जसजसा मोठा होत गेला तस तसा तो फारच खोडकर बनला होता. सुरुवातीला पाटील त्याला खूप प्रेमानं सांगून समजावण्याचा प्रयत्न करायचे, पण त्याच्या अंगात जो अल्लड खोडकरपणा होता तो काही केला जात नव्हता. सांगितलेलं तो ऐकत नव्हता. आगाऊपणा, टार्गटपणा करायचा. एखादी गोष्ट करू नको म्हटलं की नेमकी तीच गोष्ट करणार. त्यामुळं पाटील त्याच्यावर खूप चिडायचे आणि खूप ओरडायचे. वळण लागू दे म्हणून प्रसंगी त्याला धरून बडवायचे सुद्धा, पण त्याच्यावर काहीच परिणाम होत नव्हता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.